राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी शासनाने अतिशय महत्त्वाचे निर्णय घेतले आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. केंद्र सरकार शेतकऱ्यांना मदत करण्यात कुचराई करणार नाही, केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान यांचे प्रतिपादन. शिरसाळा येथे शेतकऱ्यांशी संवाद साधताना त्यांनी हे प्रतिपादन केले आहे. राज्यातील शेतकऱ्यांना 30 जूनला कर्जमाफी दिली जाईल, असे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी सांगितले आहे. कोळपेवाडी येथे आयोजित शेतकरी मेळाव्यात ते बोलत होते. राज्यात थंडीची चाहूल लागली असून गारठा वाढला आहे. धुळे येथील पारा 10.5 अंशापर्यंत घसरला असून जळगाव, निफाड, अमरावती, महाबळेश्वर येथे किमान तापमानाचा पारा 14 अंशाच्या खाली आला आहे. लाडक्या बहिणींना KYCसाठी 18 नोव्हेंबरची डेडलाईन देण्यात आली आहे. सर्व पात्र महिलांनी eKYC प्रक्रिया तातडीने पूर्ण करावी, असे आवाहन महिला व बालविकास विभागाने केले आहे. धान पिकाचे पंचनामे झाले, मात्र मदतीकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. परतीच्या पावसाने भंडारा तालुक्यात धान पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. ऑनलाईन सातबारा नोंदणीची साईट बंद असल्याने शेतकऱ्यांची अडचण वाढली आहे. आधारभूत धान खरेदी केंद्रांवर धान विक्री करण्यासाठी शेतकऱ्यांना सातबारा उतारे ऑनलाईन करणे अनिवार्य करण्यात आले आहे. मात्र अधिकृत साईट अद्यापही कार्यान्वित झाली नाही, त्यामुळे शेतकऱ्यांची डोकेदुखी वाढली आहे. नाफेडची सोयाबीन खरेदी प्रक्रिया त्रासदायक ठरत असून शेतकऱ्यांना चकरा माराव्या लागत आहेत. त्यामुळे प्रशासनाविरोधात शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी दिसून येत आहे. अवैधरित्या साठवलेला 19 लाखांचा खतांचा साठा जप्त करण्यात आला. कृषी विभागाच्या पथकाने ही कारवाई केली आहे. या प्रकरणी सिल्लोड ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ऊस लागवडीसाठी बियाण्याऐवजी आता रोपाला प्राधान्य. 5 रुपयांपर्यंत एका रोपाचा दर. खरीप गेल्यामुळे नव्या जोमाने ऊसाची लागवड केली जात आहे. बीड जिल्ह्यात अतिवृष्टीचे 371 कोटींचे अनुदान वाटप. जिल्ह्यात eKYC आणि फार्मर IDमुळे 173 कोटींचे वाटप अजून बाकी आहे. सरकारने 7,37,000 शेतकऱ्यांना बियाणांसाठी 708 कोटी रुपये मंजूर केले आहे. आंतरराष्ट्रीय व देशांतर्गत बाजारात कापसाच्या दरात नरमाई दिसून येत आहे. राज्यात कापूस सरासरी प्रति क्विंटल 6,700 ते 7,100 रुपयांच्या दरम्यान विकला जात आहे. भरघोस उत्पादनासाठी पेरणीपूर्वी माती परीक्षण करा, जिल्हा मृद सर्वेक्षण विभागाचे शेतकऱ्यांना आवाहन. थंडीची चाहूल लागली असून रुग्णसंख्येत 25% वाढ झाली आहे. सर्दी, खोकला, घसा दुखणे आणि तापाच्या रुग्णात भर पडली. लहान मुलं, ज्येष्ठांची थंडीमध्ये काळजी घेण्याची आवश्यकता आहे.
रायपूर येथे शेतकऱ्याने कांद्यावर फिरवला रोटाव्हेटर. अवकाळी पावसामुळे शेतात पाणी साचून राहिले. परिणामी संपूर्ण कांदा सडून गेला. त्यामुळे शेतकऱ्याचे प्रचंड नुकसान झाले आहे. निफाडमध्ये 5298 शेतकरी अनुदानापासून वंचित. अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना अनुदान वाटप सुरू झाले आहे. मात्र 51 हजारांपैकी तब्बल 5000 शेतकरी अद्यापही अनुदानापासून वंचित असल्याने शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. कृषी विभागातील अधिकाऱ्यांना कायमस्वरूपी मोबाईल नंबर. कृषी अधिकारी बदलले तरी नंबर तोच राहणार. आता शेतकऱ्यांचा कृषी अधिकाऱ्यांसोबत संपर्क नाही तुटणार. ढोरसडे येथील 5 एकरातील ऊस आगीत जळून खाक. वीज वाहक तारांच्या घर्षणातून ही आग लागल्याचा आरोप संबंधित शेतकऱ्याने केला आहे. पीडित शेतकऱ्याला नुकसानभरपाई देण्याची मागणी होत आहे. रोजगार हमी योजनेतून बोगस मजूर होणार आऊट. मजुरांची होणार फेस eKYC. चेहरा पडताळणीच्या प्रणालीद्वारे नोंदवली जाणार हजेरी. कोल्हापूर बाजार समितीत सेस चुकविणाऱ्या व्यापाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे. आतापर्यंत 9.5 लाख रुपयांचा सेस संबंधित व्यापाऱ्यांकडून वसूल करण्यात आला आहे. राज्यात तलाठ्यांची 1700 पदे भरली जाणार. त्यामुळे शेतकऱ्यांच्या सजावरच्या चकरा होणार कमी. एकेका तलाठ्याकडे अनेक गावांचा भार असून नवीन तलाठ्यांच्या नियुक्तीमुळे कामाचा भार हलका होणार आहे. द्राक्षबागांसह पिकांवर अनेक रोगांचा प्रादुर्भाव. अवेळी पडणारा पाऊस शेती पिकांसाठी ठरतोय त्रासदायक. नोव्हेंबर डिसेंबरमध्येही अवकाळी पावसाची शक्यता हवामान तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. कारंजा तालुक्यातील खरासखंड येथील अतिवृष्टीच्या अनुदान यादीत घोळ झाल्याची तक्रार करण्यात आली आहे. शेत एकाच्या नावावर आणि लाभ दुसऱ्यालाच मिळाल्याचा प्रकार समोर आला आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी जागेवर बसून शेताचे पंचनामे केले का, असा संतप्त प्रश्न तक्रारीतून करण्यात आला आहे. वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बिजवाई सोयाबीनचा दर सतत उच्चांकावर. दर्जेदार मालास क्विंटलला 8430 रुपये दर. व्यापाऱ्यांमध्ये चढाओढ होत असल्याने शेतकऱ्यांचा फायदा होत आहे. वातावरणातील बदलामुळे तुरीवर अळींचा प्रादुर्भाव. पीक वाचविण्यासाठी शेतकऱ्यांचा फवारणीवर भर. फवारणी दरम्यान शेतकऱ्यांनी दक्षता घ्यावी असे आवाहन कृषी विभागाने केले आहे. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.